सोसाइटी के अंदर में अगर अपना एक टैलेंट डलता है तो 3000 का टैलेंट है।
Hello, good morning, welcome back to my channel. So वाजले आहेत जवळपास 11:30 आणि कुठे आपण चाललो तर जातो, पण त्यानंतर आल्यानंतर जे पण काही कामं निघतात मोस्टली कपड्यांचे. जर काही फंक्शनला वगैरे जातो, एवढे कपडे जमा होऊन जातात धुण्यासाठी. 3 दिवस झालं माझे तेच कामं सुरू आहेत, कपडे काही धुणं होत नाही आहे, म्हणजे संपतच नाही, धुणं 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 सुरू आहे. आज अन्वीचे काढले आणि थोडेफार माझे होते, सो ते काढले सगळे. आणि इथं सगळे अन्वीचे सगळे सेपरेट सेपरेट काढले पाण्यातून. तसं काही कलर जायचं नव्हतं, फक्त ते माझ्या ब्लाऊजचा एक कलर गेला, ज्या साडीचं त्या दिवशी कलर गेला त्याचाच. तर त्याचा फॅब्रिकचा प्रॉब्लेम येत आहे की जे अस्तर लावलेलं आहे त्याला त्याचा प्रॉब्लेम येत आहे ते कळत नाही, कारण ब्लाऊज आणि साडी तिथंच एकाच ठिकाणी टाकलेली होती. मे बी व्यवस्थित ते अस्तर यूज केलेला नसावा, लो क्वालिटीचा यूज केला असेल कदाचित असं. आता अन्वी गेली आहे काकूकडे, तिला जाऊन आणते आधी आणि आवरते, कारण 11:45, 11:30, 11:45 होत आहेत. मग ॲक्च्युली ना खूप लेट होऊन जातं. आता उष्णता पण एवढी होते ना की 11 वाजेपासून खूप जास्त ऊन होऊन जातं, बाहेर पण जाणं होत नाही. त्यामुळे जेवढं लवकर पॉसिबल आहे तेवढं लवकर कामं करून दारं वगैरे सगळं बंद करून कूलर चालू करून छान निवांत TV बघायला मिळतो मग. आणि एकदा अन्वी झोपली की मग मी माझे बाकीचे कामं करून घेते. अन्वी जायचं नाही कुठे? सो आम्ही आलो आता इकडे मॅक्सकडे, रॅडिसन ब्लूकडे. म्हटलं आज बाहेरच काहीतरी खाऊया, कारण घरात पण खूप बोर होत होतं. त्यामुळे मग म्हटलं आज बाहेरच खाऊया आणि त्याच्यानंतर मग बघू कुठेतरी जाऊन बसू थोडा वेळ. खूप दिवस झालं असं बाहेर निवांत कुठं म्हणजे निघायलाही नाही मिळालं, एकतर कामाकामातच दिवसभर पूर्ण.
पण काही सीझन फ्रोझन नाही ना कुठे?
अन्वी, तू काय खाणार?
काय बेटा आणि
मोमोजचं पण करू का? इथंच आहे ना, इथंच सांगून.
हा घे ना मोमोज घे ना. आऊ आऊ काय आऊ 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 काय खायचं तुला? आणि काय खायचं? अरे हम्म घे पाहिजे.
Veg momos half steam half. आ
चल बसा, बस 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 बस. आणत का
काय
येत आहे का मग?
हो देत.
ठीक आहे,
हे अन्वी खाली हात नाही लावायचं. ते बघ.
हे बघ पडशील. हे घे, हे घे, हे घे, हे घे, गाडी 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 गाडी. हा तू काय खाणार आहे?
हम्म? काजू शेक, काजू शेक एकच घे, मी अर्धाच खाईन.
नाही, मी फालुदा घेणार, फालुदा.
फालुदाच घे मग
नाही, मी पूर्ण एक फालुदा घेणार. तुझ्यासाठी काय काय?
अर्धा काजू शेक.
बस बेटा इथे. हो हो.
हो आहे आहे. अन्वी इथे ये, इथे खाली ये, आणतात बाबा.
केवल 5 मेंबर के अंदर
अन्वी इथे ये, आणतात बाबा, आणतात, ये.
और अपनी टीम के अंदर में अगर 30 लोग टोटल बिलोंग करते, अगर वो ये इस तरह का ट्रांजेक्शन अगर एक आप 4 या 5 महीने दबा के अगर लिक्विडिटी में भी काम कर ले तो भी अपने सारे लोग अगर अपना को 12,000 रुपये
हाफ हाफ हाफ
ये बाइनरी है सीधा सीधा।
काजू शेक हाफ.
यानी एक ही अगर पेंडेंट डलता है, एक साइड में पावर लेके और ज्यादा काम, दूसरी साइड के अंदर में अगर अपना एक पेंडेंट डलता है तो 3000 का भी चैलेंज है, सीधा $150 सीधा अपना बाइनरी का बंदा हुआ।
व्हॅनिला खाईल का ती?
हो देता
एक ही बंदा
अच्छा,
और आ ही रहा है, मतलब वो पूरे कंपनी को उठा के रखा, उसका एक जिम काफी है।
मतलब इसका एक जूम करेंगे अपन आप।
लीडर एक ही दिन में जोड़ देगा उसका मैं उसको बिग डैडी को भी लगाया, तो उसको जिम
हाँ, मैं आपका
हा, इथे बसून देतो ना तुला, लगेच आणला.
22,500
हा.
अच्छा
22.5 रोज चालू हो गया.
अच्छा,
आणि सर्दी कर.
रखा था, बढ़िया सब कुछ हो गया. चालू बोले तो
हा, और दुसरा कोणता?
ऑफिस में के जो कुछ बंदे थे जो टॉप लेवल के थे, उन्होंने अपना बिजनेस चालू किया था.
नाही, रोज रोज रोज.
बट उनका कोई आपस में मतभेद हो गया, तो उसकी वजह से वो चालू किया.
हा, अन्वी दाखव मला एक एक बाईट.
बट मेन चीज 22,400 हो गया तो सारे लोग मतलब हमारा थे काम करने और ये लोगों को कन्वर्ट करने के लिए ये खुद बंदा घर में बैठ के 10 प्लेटफॉर्म खेल रहा है.
सांडेल अन्वी. हा, छान आहे अन्वी एकदम. कसा आहे, कसा आहे? अरे ते नाही खायचं, हे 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 खायचं आहे तुला.
दिवसभर मग किती आठवण काढते ते माहित आहे टीव्ही मध्ये दिसतं.
हिसाब से चल रहा है मार्केट में.
कितीतरी गोष्टी, आईस्क्रीम नाही, कितीतरी गोष्टी सांगत होते. म्हणजे आता तिला समजते ना.
आता आईस्क्रीम तरी आता ही बहुतेक हिची तिसरी नाही, तिसरी.
<laughs> दुसरीच दुसरी. पहिली कुठं खाल्ली होती?
एक आईस्क्रीम तिची गावाकडे झाली आहे.
फटाफट पैसे आ रहे.
हो, दुसरी आईस्क्रीम मागे झाली ना, सुशील वगैरे असताना.
ती आता 10 रुपयाला
4-5 प्लेटफॉर्म उनका ऑलरेडी
सुशील वगैरे असताना ती झाली आहे एकदा.
नाही.
हो,
400 लोगों में 500 लोगों का एक ही दिन में 1000-1000 रुपये.
दाखवा ना मला थोडंसं. हा,
अपन एक जूम मीटिंग रख सकते हैं इनके साथ में, जब भी क्या मेरे जो सीनियर है उनको बिठा देता हूँ, सीनियर को बोलता हूँ तेरे सीनियर को लेकर बैठ ले एक बार, ऐसा कुछ कर लेते हैं अपन।
पडेल पडेल पडेल, सांडेल सगळे.
हा, तू संपव आपली.
उन पे अगर बात बनी अगर तो फिर बहुत बड़ी पिक्चर अपन सेट कर सकते
हे काय फालुदा?
हैं। हो गया। अच्छा, तो थोड़ा समझ में आ जाएगा अपन को बंदा क्या सोच रहा है, क्या लेवल पर बात कर।